सातपूर राजवाडा परिसरामध्ये पतीनं आपल्या पत्नीच्या गळ्यावरती कोयत्यानं वार करत पत्नीचं शिर धडाच्या वेगळं करत निर्घृणपणे खून केला. सिंधुबाई पिठे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. तर आरोपी पती दिलीप पिठे हा पोलिसांना चकवा देत फरार झाला होता. मात्र पोलिसांनी त्याला ओझर इथे ताब्यात घेतलंय. तर आरोपी पतीनं गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सातपूर राजवाडा परिसरामध्ये पतीनंच पत्नीच्या गळ्यावरती कोयत्यानं वार करत गळा चिरून खून केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय. सातपूर राजवाड्यामध्ये भाडेकरू म्हणून राहत असणाऱ्या 48 वर्षीय सिंधुबाई पिठे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सिंधुबाई पिठे एका हॉटेलमध्ये काम करत होती. रात्री 11:45च्या सुमारास मुलगा कामावरनं घरी आल्यानंतर दरवाजाला बाहेरून कडी लावलेली दिसली. त्यानं कडी उघडून पाहिल्यानंतर त्याला आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली दिसली. त्यानं शेजारच्या नागरिकांना सांगितलं. दरम्यान सातपूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. 15 ते 20 दिवसांपूर्वीच हे कुटुंबीय या ठिकाणी राहण्यासाठी आलं होतं. लग्नाला जाण्याच्या कारणावरनं पती पत्नीमध्ये वाद झाला होता. संशयित पतीनं कोयत्यानं वार करून पत्नीचं शिर धडावेगळं करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. घटना घडल्यानंतर संशयित आरोपी पती दिलीप पिठे हा फरार झाला होता. गुन्हे शाखा सातपूर पथक त्याच्या शोधामध्ये रवाना झालं होतं. दिलीप पिठे हा पोलिसांना चकवा देत फरार होण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी ओझर इथे त्याला ताब्यात घेतलंय. त्याची विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. दिलीप पिठे यानं याआधी देखील एकाचा खून केला असल्याचे पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, PSI Rakesh Nyayade तसेच PSI Adinath Batule, Deepak Kharpade, Sagar Gunjal, Anil Aher, Rohidas Kanoje अशांनी ही कामगिरी केली आहे.
बोल ना.
माझे नाव शहानू दिलीप पिठे. मी 11:45 वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आत या त्या आजूबाजूचे लोक जमा केले.
तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
किती वाजता तू घरी आला?
11:45 वाजता.
पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती. ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
साई वड्यामध्ये.
साई वडावाला. किती वर्षापासून होती?
2 एक वर्ष झाले असं.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.